Kalyan मधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. Kalyan मध्ये दुर्गाडी किल्ल्यावर सध्या भक्तांना देवीचं दर्शन घेण्यासाठी बंदी केलेली आहे. याला कारण म्हणजे बकरीद. बकरीदमुळे आता दुर्गाडी किल्ल्यावर भाविकांना दर्शनासाठी मनाई करण्यात आलेली. त्यामुळे सण हिंदूंचा आणि बंधन मात्र सण मुसलमानांचा, बंधन मात्र हिंदूंवर असा काही प्रकार दुर्गाडी किल्ल्यावर घडतोय.
निश्चितपणे दुर्गाडी आणि मलंगगडासाठी न्याय आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही. जे हिरव्या झेंड्याखाली दाढ्या कुरवळतात त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये भ- पवित्र भगवा झेंडा घेऊन आंदोलन करण्याचा हक्क नाही. त्यांचा आम्ही निश्चित निषेध करतो.
दिघे साहेबांची इच्छा होती की हे हा बंदी हुकूम रद्द व्हावा, परंतु आज कायच झालं नाही. आणि दुर्दैव हे आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या आंदोलनाचं नेतृत्व करत होते, जे कित्येक वर्ष या आंदोलनाचं नेतृत्व करत होते ते आज मुख्यमंत्री आहे आणि मुख्यमंत्र्यांच्याच प्रशासनाने परत मंदिर बंद करण्याचा निर्णय घेतला, परिपत्रक काढलं. हे अतिशय दुर्दैव आहे. हे डुप्लिकेट हिंदुत्ववादी सरकार आहे असं आमचं स्पष्ट मत आहे आणि ह्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो.